मतदारसंघामध्ये गेल्या 25 वर्षापासून सातत्यानं एक हाती सत्ता असताना, सत्तेत असताना तरी तुम्ही कोणतंही काम करू शकत नाही. आमच्या सिंदखेड राजामध्ये अक्षरशः MIDC आजपर्यंत झाली नाही, शैक्षणिक सुविधा कोणतीही उपलब्ध नाही, सिंचनाच्या कोणत्याही सुविधा उपलब्ध नाही, रोजगार कोणताही उपलब्ध नाही, अशा अनेक समस्या त्या ठिकाणी होत्या. जनता कंटाळली होती, जनताला पर्यायी चेहरा आणि एक शाश्वत चेहरा त्या ठिकाणी हवा होता आणि तो माझ्या रूपानं त्या ठिकाणी मिळाला.
काँग्रेसमधून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलात आणि मग निवडणूक लढलात आणि दुसऱ्या बाजूला शिंगणे जे होते ते आधी अजितदादांकडे होते, मग शरद पवारांकडे गेले आणि तिकडून निवडणूक लढले. ते म्हणत होते की आम्ही थांबणार शरद पवारांसोबत होतो, पण काही अडचणींमुळे ते तिकडे गेले.
नाही, अगदी परिणाम झाला म्हटल्यापेक्षा लोकांना मी तुम्हाला अगोदरच सांगितलं, सक्षम पर्याय पाहिजे होता आणि तो आपल्या रूपानं मिळाला. तर अजितदादांनी आमच्या जिल्हा बँकेसाठी 350 कोटी रुपये त्या ठिकाणी दिले, परंतु तरी शिंगणे साहेबांनी परत शरद पवार साहेबांकडे जाऊन उमेदवारी घेतली आणि नंतर मग योगायोगानं माझंही 40 वर्षाचं करिअर पूर्ण काँग्रेसचं करिअर त्या ठिकाणी होतं, परंतु अजितदादांचं इकडनं संधी मिळाल्यानंतर लोकांची फार इच्छा होती, जनतेनं मला उभं केलं होतं आणि जनतेसाठीच मी उभा राहिलो होतो आणि जनतेनंच मला निवडून दिलं. एकाच विचारसरणीचे पक्ष आहेत, सेक्युलर विचारसरणीचे पक्ष आहेत, त्यामुळं काही अडचण मला त्या ठिकाणी वाटत नाही. जेवढा आधार काँग्रेसच्या मंडळीचा त्या ठिकाणी होता तेवढेच भक्कमपणे पाठीशी माझ्या
इकडे भाजप ते म्हणतात की एवढ्या पैशांचा अमाप वापर झाला प्रत्येक मतदारसंघामध्ये इलेक्शन.
आता माझी पार्श्वभूमी तर प्रत्येकाला त्या ठिकाणी ग्रासरूट अनेक अडचणी त्या ठिकाणी होत्या, परंतु विजन त्या ठिकाणी फार असं काही चांगलं साहेबांचं काही राहिलं नाही.
काय पहिली तीन कामं तुम्हाला?
मला सगळ्यात पहिले सिंचनाची व्यवस्था चांगल्या पद्धतीनं करायची, MIDC त्या ठिकाणी आणायची, बंद पडलेले अनेक उद्योग आहेत, कारखाने, साखर कारखाने, सुतगिरण्या, त्या चालू करण्याचा प्रयत्न लवकरात लवकर त्या ठिकाणी करायचा आहे.
दादा भेटले का?
दादा काल भेट झाली, मीटिंग झाली, शाबासकी दिली दादांनी, खूप आनंद दादांना झाला की बा एक चांगला एवढी मदत करूनही एक माणूस निघून गेला आणि दुसरा आलेला आणि त्या ठिकाणी दादाच्या मदतीने निवडून आला, त्याबद्दल दादांना खूप अभिमान त्या ठिकाणी आहे.
काय म्हणले दादा?